संक्रांतीच्या दिवशी चुकूनही या सहा गोष्टी करू नका. मकर संक्रांत हा हिंदूमध्ये महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे मकर संक्रांत येते. म्हणूनच या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. या सणात दान, व्रत आणि उपासना यांना फार महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशीही तिळाला खूप महत्त्व आहे. या सर्वांव्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला करायच्या नाहीयेत, तर त्या बघूया कोणत्या. आंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे असे मानले जाते. या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्न खावे. संध्याकाळी जेवू नये. मकर संक्रांतीच्या सणाला दान देण्याच्या परंपरेला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस दान, दर्पण, पवित्र नद्यांमध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येतो त्याने त्याला काहीतरी दान करावे. झाडे तोडणे हे अशुभ मानले जाते. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतो. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्यासाठीचा हा दिवस आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा त्याला तोडू नये. लसूण कांदा खाऊ नये. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी लसूण कांदा खाऊ नये, कारण लसूण कांदा तामसिक भोजनात येतो. मकर संक्रांतीच्या दिवशी तो टाळावेत. असे म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणतीही वाईट गोष्ट बोलू नये. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचे दूध पिणेही टाळावे. मांसाहार आणि मद्यसेवन हे करू नये. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा हा मकर संक्रांतीचा सण आहे. दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस व मद्यसेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सेवन करणे देखील टाळावे. या दिवशी सात्विक भोजन करावे असे म्हटले जाते. तर ही माहिती कशी वाटली? नक्कीच आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.